Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपला हा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा मुद्दा अंगणवाडी सेविकांच्या संदर्भातील आहे. संपूर्ण भारतामध्ये अंगणवाड्यांचा जर विचार करतो म्हटलं आणि त्यात सेविकांचा, तर बारा लाख त्र्याण्णव हजार चारशे अठ्ठेचाळीस अंगणवाडी सेविका आहेत आणि त्यात मदतनीस ज्या आहे सहाय्यक आहेत त्या अकरा लाख चौसष्ट हजार आहेत. या दोन्ही जर कर्मचाऱ्यांचा जर विचार करतो म्हटलं तर ह्या मानधना मानधन तत्वावर हे काम करत आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे म्हणजे एकात्मिक बाल विकास प्रकल्प जे आहेत किंवा I C D S आहे, हे I C D S हे संपूर्ण भारतात केंद्र सरकारच्या मार्फत चालवलं जातं. या केंद्र सरकारच्या मार्फत चालवण्यात येणारा जो काही I C D S आहे आणि ज्या अंगणवाड्या आहेत या अंगणवाड्यांच्या मदतनीस आणि सेविकांचा मानधनाचा मुद्दा हा प्रत्येक राज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं मानधनात त्यांचा पगार आहेत म्हणजे मानधन आहेत. कोणत्या राज्यामध्ये सतरा हजार आहे, कुठे बारा हजार आहे, कुठे दहा हजार आहे. या माध्यमातून उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त अंगणवाड्या आहेत. तर उत्तर प्रदेशचे एक खासदार आहेत, त्या खासदार खासदारांनी माननीय मोदीजी आहेत आपले पंतप्रधान यांच्याकडे मागणी केलेली आहे की बारा लाख त्र्याण्णव हजार अंगणवाडी सेविका आहेत आणि अकरा लाख चौसष्ट हजार आपल्या मदतनीस आहेत. तर ह्या ज्या मदतनीस आणि सेविका आहेत यापूर्वी ज्या वेळेला स्थापना झाली होती या एकोणीसशे बहात्तर सत्तरच्या दरम्यान ज्या वेळेला I C D S आलं त्यानंतर I C D S मध्ये जे काम केलं जात होतं किंवा अंगणवाडीमध्ये काम केलं जात होतं हे फक्त विद्यार्थ्यांच्या भिमुख होतं. पण आता सध्याच्या काळामध्ये या कर्मचाऱ्यांकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या जबाबदाऱ्या सुद्धा दिल्या जात आहे. केंद्र शासनाच्या जबाबदाऱ्या असो की इतर राज्य शासनाच्या जबाबदाऱ्या असो, यामुळे यांच्या डोक्यावरचा जो कामाचा व्याप आहे हा व्याप कायमस्वरूपी वाढत आहे. त्या माध्यमातून त्यांच्या कामाच्या मोबदल्यात यांना मानधनामध्ये आवर्जून वाढ करण्यात यावी. सोबतच म्हणजे कामाचा जर व्याप करतो म्हटलं, विचार करतो म्हटलं तर केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्यांचाही त्यांच्यावर व्याप आहे. राज्य शासनामधल्या काही ठिकाणी आता ज्या लोकसभेच्या निवडणुका आल्या होत्या या लोकसभेच्या निवडणुकामध्ये या अंगणवाडी सेविकांकडे किंवा अंगणवाडी मदतनीसांकडे बीएलओचे सुद्धा काम केलेले दिले होते, म्हणजे मतदान केंद्र अधिकाऱ्याचे सुद्धा काम दिलेले होते. सोबतच कोविडमध्ये पण या मदतनीसांनी आणि सेविकांनी सुद्धा काम केलेलं आहे. त्यानुसार इतर ज्या गोष्टी आहेत आणि ज्या काही उन्हाळ्याचा काळ असतो या उन्हाळ्याच्या काळामध्ये सुद्धा यांच्या शाळा सुरू असतात. हा एक मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा. नंतर नंतर यांना मेटर्निटी लीव्ह जे आहे ते लीव्ह नसते, म्हणजे प्रसूती रजा जी असायला पाहिजे त्या सुद्धा यांना मिळत नाही. आणि यांचं एवढं साऱ्या गोष्टी असताना सुद्धा आणि कामाचा व्याप सुद्धा असताना कामाचा व्याप असताना सुद्धा यांचे जे मानधन आहे हे मानधन केंद्र शासनाचा जो एक पगार आहे, म्हणजे कमीत कमी अठरा हजार रुपये पगाराचं जे आहे किमान वेतन, या सुद्धा नुसार केंद्राद्वारे हे चालवण्यात येणारं प्रोजेक्ट असून सुद्धा कमी आहे. हा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की या उन्हाळ्या सुट्ट्या त्यांना मिळायला पाहिजे, नंतर मेटर्निटी लिव्ह मिळायला पाहिजे, म्हणजे प्रसूती रजा सुद्धा त्यांना सहा महिने मिळायला पाहिजे. या सर्व गोष्टी अंगणवाडी सेविकांच्या वतीने जे उत्तर प्रदेशचे खासदार आहेत यांनी मोदीजी आहेत आपले पंतप्रधान यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि ती मागणी शासन लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आशा व्यक्त करतो. आणि ही जर मागणी पूर्ण केली तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी आनंदाची वार्ता असणार आहे. याकरिता हा मी व्हिडिओ बनवलेला होता. आपल्याला हा व्हिडिओ आणि हे जे अपडेट आहे हे आपल्याला कसं वाटलं हे मला अंगणवाडी सेविका आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला असेच अपडेट राहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.